स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जाहीर झाली की लगेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुद्धा सुरू झाली. शरद पवार काय म्हणतात, अजित पवारांचं काय मत आहे याची वाट न पाहता कागल कोल्हापूर सारख्या ठिकाणी मुश्रीफांनी मोट बांधणंही लागलीच सुरू केलं. स्पष्टवक्ते अजित पवारांनी सुद्धा कार्यकर्त्यांना आशा वाटेल असंच काहीसं वक्तव्य केलं. काका पुतण्यांच्या पक्षांचं मिलन स्थानिक पातळीवर होणार का, पुढे नेमकी कशी समीकरणं जुळणार, या सगळ्याचा आढावा घेणारा हा पुढचा राजकीय शोलेचा आपण रिपोर्ट पाहूया. गोलगोल न फिरता अजित पवारांना थेटच विचारलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काकांशी म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी हातमिळवणी करणार का? आता या प्रश्नावर अजित पवारांनी पण स्पष्टच उत्तर दिलं.
अनेक मान्यवर माजी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा, मी परत दोन दिवसांनी येतो आणि त्या पद्धती, कारण अजून पुण्यातल्या निव म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही आहे, त्याच्यामुळं काय काय होतंय, कसं कसं होतंय, नऊ वर्षांनी निवडणुका लागल्यात म्हणजे एक बॅचच जवळपास ती जी संधी गेलेली आहे, त्याच्यामुळं काही जुने पण इच्छुक झालेले आहेत, साहजिक आहे, आणि नवीन पण वाटतं की आता आम्ही नव्या दमाचे आहोत, आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना.
थोडक्यात काय, पवार काका पुतण्यांनी आघाडी करावी म्हणून कार्यकर्तेही तयार आहेत. दोन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांचीही ना नाही. आणि आता अजित पवारांकडून देखील सकारात्मक संकेत मिळू लागले.
हे आता इथे मला हे खासदारकीला असं झालं, आमदारकीला असं झालं, तुम्ही अगदीच तसं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला पवार Ajit Pawar, बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचं प्रेम साहेबांवर नसावं, असलं पाहिजे, माझंही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक एक फार चुकीचं आहे.
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये Ajit Pawar तुतारी फुंकताना तर शरद पवार घड्याळाची टिकटिक वाजवताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको.
Mahayuti असो किंवा महाविकास आघाडी, एकाच दुसरा अपवाद सोडला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याबाबत सगळ्याच पक्षांकडून चाचपणी सुरू आहे. मात्र भाजप आणि Congress सोडले तर दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी Congress नं स्वबळावर लढणं म्हणजे पूर्वाश्रमीच्या सहकार्यांशी लढाई करणं आणि या लढाईत आपल्याच वोट बँकची विभागणी करणं असं होण्याची दाट शक्यता आहे.
गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात बरीच राजकीय उलथापालथ झाली. अभद्र युती आणि अभद्र आघाड्यांमुळे संभ्रमात पडलेल्या मतदाराला आता हळूहळू सगळी राजकीय समीकरणं उलगडू लागली.
पवार काका पुतण्याबद्दल बोलायचंच झालं तर ज्या पंचायत परिषदा, ज्या महापालिकांमध्ये एकसंध राष्ट्रवादीचे गड किंवा बालेकिल्ले मानले जात होते ते पक्षफुटीनंतर दुसऱ्या पक्षाकडे जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली. आणि सत्तेसाठीचं राजकारण हा मंत्र मानणाऱ्या दोन्ही राष्ट्रवादींना सोयीपुरतं का होईना पण एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही याची जाणीव होऊ लागली आहे का, असा प्रश्न उपस्थित करायला नक्की वाव आहे. आता पिंपरी चिंचवडचं उदाहरण घ्या. तिथे तर दोन्ही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा बरीच पुढे गेली.
पिंपरी चिंचवड शहर हे साहेबांच्या विचाराचे शहर आहे आणि इथं आमचा एक लोकसभेचे खासदार असेल आणि तीन विधानसभा असं आमचं साडेचार लाख मतदान आमचं या शहरामध्ये आहे. म्हणजेच पवार साहेबांच्या विचाराचं मतदान इथं आहे. म्हणूनच आम्हाला जागा वाटपामध्ये मोठ्या भावाची भूमिका ही घ्यावी लागेल आणि त्यांनाही द्यावी लागेल. त्या पद्धतीने आमची जागा वाटप होईल. महाविकास आघाडीमध्ये आमचं एक पाऊल मागे असेल, त्याच्यामध्ये दादांचं स्वागत असेल, तेव्हा आमच्या जागा वाटपामध्ये मी कमीपणा घेऊ शकतो. पण आज आम्ही सर्व केलेलं आहे शहरामध्ये, तसाच इतर पक्षांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये नक्कीच त्यांनाही समजलं असेल कुठल्या पक्षाला पसंती लोकांची जास्त आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज मागणी जागेची मागणी करत आहोत.
अजितदादा गटा अजितदादा पवार साहेबांकडचा गट मोठा आहे, कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि आता सांगितल्याप्रमाणे ब्याण्णवपासून तर दोन हजार सतरापर्यंत पंचवीस वर्ष सतत दादांच्याच, कारण साहेब कधीतरी वर्षातनं एखाद दोन वेळा येत असत, परंतु कायम दादांचा संपर्क आहे, दादांच्या संपर्कात सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व आजी माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे अर्थातच जेव्हा वाटणी होईल किंवा मागणी होईल त्या मागणीमध्ये तर निश्चित व-, दादा वयाने जरी लहान असले तरी शेवटी पाठबळ इकडं दादांकडे जास्त असल्यामुळे जास्त संख्येची मागणी आमच्याकडनं होऊ शकते.
दोन्ही राष्ट्रवादींमधली चर्चा सुरू असलेल्या शहरांची संख्या दिवसागणिक वाढतच चालली आहे. कोल्हापूर पाठोपाठ आता सांगली जिल्ह्यात जत नगर परिषद निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहेत.
आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे. आणि आमच्या ज्या सीटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एका चिन्हावर, घड्याळ चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फी करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे.
निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू, हे आमचं हे आहे. जसं मागे एकदा सोसायटीला आम्ही केलं, साहेबांनी आम्ही मिळूनच पॅनल लावलं होतं, तेरा झिरो केलं, ते बी चौदा पंधराच्या फरकान सीटा आणल्या. याच पद्धतीनं या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं तेवीस झिरो करू, तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल.
आता मुद्दा हा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर Mahayuti चं काय?
तर या प्रश्नाचं उत्तर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी दिलं.
एका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र आले म्हणून एकूण राज्यावर परिणाम होईल का, तर याचं उत्तर मला स्वतःला नाही वाटतं. कदाचित ते एकत्र येणारही नाही, पण एकत्र येण्याची भावना ही त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते. कारण दहा जून नव्याण्णव पासून आजपर्यंत शेवटी सोबत राहिले असं विसरता कसं येईल. खूप अघटित जेव्हा घटना घडतात तेव्हा मात्र दुरावा निर्माण होऊ शकतो. पण शेवटी एक कुटुंब आहे, कार्यकर्ते एकत्र होते. माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये इतके वर्ष त्यांनी काम केलं आहे.
दोन्ही पवारांनी पुन्हा एकत्र यावं असं दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटत असलं तरी जनतेला मात्र थोडं वेगळं वाटतंय.
शरद पवार राष्ट्रवादी, Ajit Pawar राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येणार आहे असं पेपरमध्ये आलेलं आहे.
बर,
बाकीच्या नंतर काय होईल कल्पना नाही.
पचनी पडेल का पण आपल्याला आता हे सगळं?
नाही नाही नाही.
हा
आणि स्वतःच्या बाबतीत तर काय बोलू शकत नाही.
जनतेशी काय कर्तव्य नाही.
हा
आतापर्यंत सगळ्या निवडणुकीत जनतेचं कधी कोणी कल्याण केलं का?
हा
नाही. त्यांनी त्यांचं स्वतःचं पाहिलं. त्याबद्दल काय फायदा झाला? तुम्ही मताला किंमत नाही आणि जनतेला किंमत नाही. त्यांनी स्वतःचा फक्त खर्च काढून वरती काय
म्हणजे वेड्यात काढण्याचं काम सुरू आहे सध्या लोकांना.
बरोबर आहे, वेड्यात काढण्याचंच काम चाललं.
बरोबर.
सगळे त्यांना माहिती आहे पब्लिक येडी आहे.
कोणी जनतेचं काही करायचं नाही त्यांना.
हा
इलेक्शन आलं की जनता मग येतात इथं इलेक्शन, या आम्ही असं करू तसं करू.
हा.
एकदा इलेक्शन झालं काही जनतेकडे बघत नाही, काही नाही, काही नाही.
शरद पवारांनी उद्धव ठाकरेंसोबत मविआ जन्माला घातली ती सत्तेसाठी आणि अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडून Mahayuti सरकारमध्ये भागीदारी पत्करली ती सत्तेसाठी आणि आता पुन्हा एकदा पवार काका पुतणे एकत्र येण्याची चाचपणी करतायत ती देखील सत्तेसाठी. विंदा म्हणाले होते ना, सब घोडे बारा टक्के. Bureau report, A B P Majha.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.